नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव मयूर रामचंद्र दोरगे आणि मी भूमित्र फार्म केअर सर्व्हिसेस यवत, अ, मुक्काम पोस्ट यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे अ, या ठिकाणी आमचं कृषी सेवा केंद्र कार्यरत असून गेल्या पाच वर्षांपासनं आम्ही कृषी सेवा केंद्र चालवत आहोत. या गेल्या पाच वर्षामध्ये अ, अडीच ते तीन हजार शेतकऱ्यांचा संपर्क आमच्याकडनं झालेला असून त्यांना वेळोवेळी योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही अ, अतिशय कटिबद्धपणे काम करत आहोत. अ, त्याचबरोबर पितांबरी या कंपनीविषयी आमचा संपर्क कसा झाला त्याबद्दल मी थोडं सांगू इच्छितो. अ, इथून अ, यवतपासून नऊ किलोमीटर हद्दीवर असलेले उंडवडी गावामध्ये हिरेन शाह फार्म या फार्मवर अ, आंबा लागवडीचे काम चालू होतं. त्या ठिकाणी संपूर्ण पितांबरी कंपनीची टीम त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आली होती आणि त्या क्षेत्रावर ड्रीप इरिगेशनचा सेटअपचं काम आम्ही करत होतो. त्यावेळेस अ, पितांबरी कंपनीचे काही अधिकारी आणि आमचा संपर्क तेथे झाला. आमची तिथे चर्चा झाली आणि आम्ही ती लागवड करत असताना पाहत होतो की पि पितांबरी गोमय हे खत आणि निंबोळी हे खत तिथं वापरणं सुरू होतं. मग त्यानंतर साधारणतः लागवडीनंतर दीड ते दोन महिन्यानंतर आम्ही त्या प्लॉटवर परत व्हिजिटला गेलो आणि तिथं झाडांची झालेली वाढ, अ, त्याचबरोबर अ, झाडांची झालेली ग्रोथ, ग्रीनरी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला आढळून आली. त्यानंतर मग आम्ही परत पितांबरीच्या काही अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यात विशेषतः विष्णू काळे जे कंपनीचे प्रतिनिधी आहेत, आमची त्या त्यांची प्रत्यक्ष भेट झाली. आमचा संपर्क झाल्यानंतर ते आम्हाला भेटण्यासाठी शॉपवरती आले. मग आमची अ, पितांबरीच्या सर्व प्रोडक्टविषयी सखोल चर्चा झाली की पितांबरी agriculture सेक्टरमध्ये कशा प्र प्रकारे काम करते, त्याचबरोबर पितांबरीचे कोणते कोणते प्रोडक्ट मार्केटमध्ये आहेत आणि मार्केटमधल्या वेगवेगळ्या प्रोडक्टपासून त्यांची खासियत काय, त्यांचं वेगळेपण काय, याविषयी आमची अ, डिटेलमध्ये चर्चा झाली. त्या चर्चेतनं मग आमचं असं ठरलं की इथून पुढं पितांबरीचं काम आम्ही सुरू करणार आमच्या परिसरामध्ये. मग त्या दिवसापासून म्हणजे गेले दोन वर्षांपासनं पितांबरी कंपनीचं गोमय, पितांबरीची निंबोळी, त्याचबरोबर पितांबरीचे सर्व अ, सुबहार लिक्विड खते आम्ही दोन वर्षांपासनं आमच्या वा- मार्केटमध्ये शेतकऱ्यांना वितरित करत आहोत. शेतकऱ्यांचा त्याबद्दलचा जर रिझल्ट किंवा रिस्पॉन्स सांगायचं म्हणाल तर अतिशय उत्तम प्रकारे रिझल्ट येत आहेत. आम्ही सुबहार खते जी आहेत लिक्विडमधली ती योग्य स्टेजला योग्य त्या वेळी वापरण्यास शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतोय. त्याचबरोबर ही खतं जी तुम्ही जुन्या पारंपरिक खतांच्या तुलनेत कशी वेगळ्या प्रकारे काम करतील आणि किती उत्तम रिझल्ट देतील त्याबद्दल शेतकऱ्यांना आम्ही पितांबरीचे अ, उत्पादनाविषयी अ, अतिशय सखोलपणे आणि डिटेल मार्गदर्शन करतो. त्याचबरोबर शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन सुद्धा आम्ही अ, या उत्पादनांविषयी सांगतो.
अ, भूमित्र फार्म केअर सर्व्हिसेसच्या वतीने ज्या ज्या प्रकारे ज्या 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 ठिकाणी आमची कामं चालू असतात, म्हणजेच आम्ही प्लांटेशनमध्ये पण खूप मोठ्या प्रमाणात काम करतोय, ड्रिप इरिगेशन सर्व्हिसेसमध्ये पण काम करतोय. मग त्या ठिकाणी आम्ही पितांबरीची उत्पादनं कशा प्रकारे यूज करू शकतो, वापरू शकतो, तर शेतकऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करतो. रिसेंटली आत्ताच आमची एक तीस एकरमध्ये डाळिंब लागवडीचं काम सुरू असताना तिथं आम्ही पितांबरीची गोमय आणि पितांबरीची निमुळी पेंड अ, प्रति झाडाला दोनशे ग्रॅम प्रमाणे यूज केली. त्याचबरोबर पितांबरीचं गोमय आम्ही प्रति झाड तीन ते चार किलो प्रमाणे अ, ब- लागवडीसाठी यूज केलेली आहे. आणि त्यानंतर पंधरा दिवसानंतर आम्ही गेलो असता तिथे अतिशय सुंदर प्रकारे झाडांची वाढ झालेली आहे आणि ती वाढ पाहून शेतकरी तर खूपच समाधानी आहेत आणि त्यांचं समाधान पाहून आमच्याही चेहऱ्यावरतीचा आनंद लपवता येत नाही. तर अ, साधारणतः अ, पितांबरीविषयी सांगाल तेवढं कमीच आहे, परंतु जी उत्पादनं आम्ही आत्तापर्यंत विकत होतो मार्केटमधली त्यांच्या तुलनेमध्ये पितांबरीच्या उत्पादनांची जी प्युरिटी आहे किंवा पितांबरी उत्पादनांची जी गुणवत्ता आहे अ, ती त्यांनी इथून पुढे सातत्य राखावं. आम्ही त्यांना सदैव आम्ही त्यांच्यासोबत काम करत आणि असंच अ, पुढे जात राहू. धन्यवाद.